नमस्कार, मी ॲडव्होकेट अमोलराजे बांदल पाटील आणि आपण पाहतात Sahyadri Darpanचा आजच्या ह्या विशेष भागामध्ये आपलं मनपूर्वक स्वागत. सारोळी जिल्हा परिषद, अतकरगाव जिल्हा परिषद, चौक जिल्हा परिषद याच्यानंतर आपण आता शेवटचं खालापूर तालुक्यातलं जिल्हा परिषद उरलं आहे ते फ वासंबे. वासंबे हे सर्वसाधारण गटासाठी राखीव आहे. या गटामधून मागच्या वेळी उमाताई मुंढे या जिल्हा परिषदच्या जिल्हा परिषद सदस्या झाल्या होत्या. महिला बालकल्याण सभापती म्हणून उमाताई यांनी प्रचंड चांगलं काम केलेलं आहे. संदीप मुंढे हा एक मोठा नेता म्हणावा लागेल, मोठा चेहरा म्हणावा लागेल, मितभाषी काम करणारा आणि सगळ्यांना सामावून घेणारा असा संदीप मुंढे हा चेहरा या गटातून राष्ट्रवादी पक्षाकडून इच्छुक दिसतोय आहे असंच म्हणावं लागेल. तगडा उमेदवार राष्ट्रवादीकडून यावेळी मैदानात असण्याची दाट शक्यता आहे. शक्यता म्हणण्यापेक्षा तो असेलच असं मी मनोमन सांगतो. त्याच्याकडून त्याच्यानंतर अलीकडे ज्यांनी भारतीय जनता पार्टीत पक्षप्रवेश केला आहे ते माजी काँग्रेसचे नेते आणि आत्ता भाजपचे नेते कृष्णा पारंगे यांचं देखील नाव आहे. भारतीय जनता पार्टी राष्ट्रवादी अशी जाहीररित्या युती होण्याची दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे खालच्या दोन जागा या भाजपाला जातील, वरची एक जागा ही राष्ट्रवादी स्वतः संदीप मुंढे लढतील आणि कृष्णा पारंगे यांच्या मिसेस कांचनताई पारंगे या माजी सभापती राहिलेल्या आहेत. त्यांचं काम देखील चांगलं आहे आणि कृष्णा पारंगे हे मोठं व्यक्तिमत्व आहे, ताकदवार नेता आहे आणि बलाढ्य असा नेता आहे कृष्णा पारंगे, त्याच्यामुळे ते लढू शकतात. वरती नाही लढलं, त्यांची युती झाली तर संदीप मुंढेंच्या समोर कुठला चेहरा येईल? आज तरी उद्धव बाळासाहेब ठाकरे गटातला कुठलाही चेहऱ्याचं नाव माझ्यासमोर नाही आहे. संदीप मुंढे यांच्यासमोर नक्की कोण लढणार? एकमेव संदीप मुंढे असं नाव दिसतंय. कारण कृष्णा पारंगे हे लढतील की नाही, कारण कृष्णा पारंगे खालीसुद्धा लढू शकतात अशी दाट शक्यता आहे. त्याच्यामुळे संदीप मुंढे यांना सध्या क्लीन स्वीप दिसतोय, कोण मला तसं कोण नाव मेजर दिसत नाही अशी परिस्थिती आहे. आणि दुसरीकडे जर बघायला गेलं तर वासंबे पंचायत समिती साठी या ठिकाणी उद्धव बाळासाहेब ठाकरे गट आणि शेतकरी कामगार पक्ष हे एकत्रीकरण होऊ शकतं. याच्यामधून काही इच्छुक आहेत. जे माजी सरपंच आहेत रोशन राऊत हा एक चेहरा लढण्यासाठी इच्छुक दिसतोय, त्यांचं नाव देखील माझ्या चर्चेमध्ये आहे. आणि भारतीय जनता पार्टीकडून सचिन तांडेल हे देखील भाजपचे पदाधिकारी आहेत, ते देखील इच्छुक आहेत. ही खालची नाव आहेत, परंतु वासंबे जिल्हा परिषद गटासाठी सर्वसाधारणसाठी हा गट राखीव झाल्याने या ठिकाणी संदीप मुंढे हा दिग्गज मोठा चेहरा, काम करणारा नेता, सर्वसामान्यांचा नेता आणि शांत, मितभाषी, संयमी आणि उमा मुंढे यांनी चांगलं काम करून दाखवलं आहे. अगदी त्यांचा स्वभाव आणि सगळं त्यां त्यांना त्या कुटुंबाकडे असणारं, मुंढे कुटुंबाकडे असणारे वलय हे सगळं बघता त्या भागातली सुज्ञ जनता पुन्हा एकदा संदीप मुंढे यांना संधी देणार का? सर्वसामान्य असा तो चेहरा आहे, जनमानसातला चेहरा आहे, राष्ट्रवादीचा दिग्गज नेता आहे. त्यामुळे संदीप मुंढे यांच्या पुढं आज तरी मला तसा कुठला तरी चेहरा त्यांच्यासमोर कोण ठाकणार समोरून, असा कुठलाच चेहरा, कुठलंच नाव माझ्यासमोर तरी नाही आहे. आपल्यासमोर असेल तर खाली कमेंटमध्ये करा. परंतु संदीप मुंढे यांना तरी सध्या तरी त्यांच्यासमोर प्रतिस्पर्धा कोण असणार, कोण कोणाचं नाव निश्चित होतोय हे सगळं बघावं लागेल. त्याच्यामुळे संदीप मुंढे हा एकमेव नाव आजच्या घडीला तरी आहे आणि कृष्णा पारंगे यांचं नाव देखील आहे, परंतु ते खालच्या खालच्या जागेवर ते किंवा त्यांचे मिसेस कांचनताई हे लढू शकतात अशी परिस्थिती आहे. त्याच्यामुळे नेमकं ह्या सर्वसाधारण गटासाठी वासंबेसाठी नेमकं आगामी काळात काय घडतं आहे हे सगळं प्राथमिक मी बोलतो आहे. उद्या काळात आचारसंहिता लागण्यानंतर बऱ्याच घडामोडी घडू शकतात, परंतु सध्या तुर्तास इतकंच आहे. ही जुजबी माहिती आपल्यापर्यंत पोचावी, नेमकं कशाप्रकारे इथलं राजकारण आहे ते बघावं लागेल. तुर्तास आपण इथं थांबूया. आपला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. काही त्रुटी असतील, काही इच्छुक इच्छुकांची नावं राहिली असतील, काही आपल्याला देखील काही आपल्याला काही म्हणायचं असेल तर खाली कमेंट आहे, तर ओपन आहेत, आपण लिहू शकता, बोलू शकता. तोपर्यंत थांबूया. धन्यवाद.